तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे दिवाळी सुरू आहे सध्या दिवाळी. तर दिवाळीचा आज पाडवा आहे. तर दिवाळीचा पाडवा आणि आज आम्ही चाललोय सर्व भाऊ लोक बैरीदेवाच्या भेटीला, बैरीदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी चाललोय. कारण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतोय का दिवाळी कोळीवाड्यात, बेलापूरला दिवाळी कोळीवाड्यात आपला बैरीदेवाचं आगमन असतो. दिवाळीच्या पहिल्या दिवशी बैरीदेवाचं आगमन होतो, दुसऱ्या दिवशी बैरीदेवाची पालखी पूर्ण गावात फिरते आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन असतं. तर आज विसर्जन आहे बैरीदेवाचा, आज सूर्यास्तापर्यंत विसर्जन होईल. तर आम्ही दरवर्षी जातो, पण काय व्लॉग काढला नव्हता याआधी, तर आता यावर्षी व्लॉग काढायचा आहे. तर आपण जाऊया बैरीदेवाच्या भेटीला, दर देवाचं दर्शन घेऊया. आपल्या आगरी कोळ्यांचा राखणदार, रक्षक, सदैव आपल्या पाठीशी उभा राहणारा आपला बैलीदेव बैरीदेव. तर चला आजचा ब्लॉग मी तुम्हाला बघायला भेटेल, बैरीदेवाचं दर्शन घ्यायला भेटेल. आणि आज पाडवा पण आहे, तर गावात पाडव्याची मजा. गावात ना ढोरं वगैरे उडवतात पेंड्यावरून पाडव्याला, पण आता ढोरं काय राहिली नाही, तर पोरंच उड्या वगैरे मारतात. तर बघू आता, नाना मला बोलले होते का नऊ साडेनऊपर्यंत लवकरच उडवतात, पण कसं आता आपल्या इथं जरा थोडा आज लेट. तर आता जाऊया गावात, बघू जर पाडवा यांचा करून झाला असेल, ढोरं वगैरे उडून झाले असतील तर मग नाही दाखवता येणार, आणि जर नसेल झाला तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते सर्व. तर चाललोय पहिले मी नाश्ता आणायला, सकाळ सकाळी पहिले पेटपूजा, नाश्ता करू, मग आपला सुरुवात करू दिवसाची. चला गाईज कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बघा नाश्ता आणायला आलो ना, नाश्तावालाच नाही आहे, मेदूवडे वगैरे घ्यायचं. तर आता बघू घरी फोन करतो, पोरांना जर दुसरा काय नाश्ता पाहिजे असेल दिदी बिदीला तर तो नेऊया, नाहीतर मग आता काय मी बाहेरच करेल नाश्ता. चला पहिला गावात जातो, बघू झालाय का नाही पाडवा आमचा हे करून. चला काहीच अशी पाडव्याची तयारी. आता इथं पेंडा पूर्ण टाकायचा, त्याच्यावरून फटाके बिटाके लावायचं, त्या ना बोंबा मारायच्या. हे बघा जमलेत कसे सगळे सकाळ सकाळी. का आमच्या संदेशसाठी घेते वडापाव पार्सल. लक्ष मी आम्ही सगळे चाललोय आम्ही नाश्ता करायला. तर आता येवी येत होते, कुठे गायब झाले त्यांनाच माहिती. तोपर्यंत आपण हा घरी पार्सल देऊया, म्हणजे कसं आपण मोकला. धन्यवाद धन्यवाद.
नाही, आता आम्ही नाश्ता करायला आलो.
हा, बोल माझ्याबद्दल तूच बोल बोल. बघा लक्ष पण आहे आमच्याबरोबर आमचा.
हात दोन
गाईज बघा कशी मस्ती चालली, लसूण बॉम्ब एकमेकांच्या अंगावर फोडतात कसे बघा.
आज आता फोनवर फोन येतात आपल्या सगळ्या भाऊ लोकांचे. आता चाललोय मी बालकुमला, कारण ते लोक थांबलेत मला दिवाळी.
आता आम्ही निघालो दिवाळे कोळीवाड्याला. अर्धे भाऊ लोक आपल्या दिघ्याला भेटणार आहेत. हे बघा इथं आपले मयूर भाऊ ना अमेश भाऊ. चालू कर रे गाडी आपली. हा जिट्टी जिट्टी. बघा आता आम्ही इथून निघालो दिघ्यावरून सगळे दिघ्याला आता आम्ही. तर चला आता जाऊया दिवाळे कोळीवाडा. ए मला उतरव. गाईज आम्ही बघा कसं मस्त मजा करत चाललेलो आहे. यांनी आराम खुर्ची बनवले आमिषच्या गाडीला. नवी मुंबईचे रस्ते बघा किती भारी, कारण एअरपोर्ट झालेला आहे इथं आपला आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ. पोचलोय आता आम्ही गाईज दिवाळीला पोचलो आम्ही दिवाळीला. तर बघा आता आम्ही लावल्यात गाड्या आमच्या. चाललो आता देवाच्या भेटीला, दर्शन घ्यायला देवाचा. जीटी जाम हिट मारते, आमच्या पायांची वाट लागली गाईज. चला आता जाऊया.
ओय, गॉगल दे.
नकली घे तुझा वीस वाला बाबा.
फुकट घातला का?
जॅगवार.
तर बघा आता चाललोय गाईज आम्ही चालत चालत. पहिलं दर्शन घ्यायचं देवाचा, नंतर मग बोलतात फटाके बिटाके फोडायचे पोरां.
घेतलं फटाके आपण पण असंच इथून घ्यायचं रॉकेट.
फटाके घेऊन आले बघा भाई आपलं, ते शिटेवाले रॉकेट घ्यायचे हातात फोडायला.
फटाके जाम मागत, आपण दुसरं फटाक्याचं दुकान दाखवतो भारी तिकडे.
नाही बघा आमिष.
बघा कसे हातामध्ये फटाके फोडतात, हीच खासियत आहे इकडची. एकदम खतरनाक सीन असतो बघा इकडं. आपली पोरं पण कोणापेक्षा कमी नाही. बघा रुद्रा, बघा रुद्रा. आता आलोय आम्ही बहिरीदेवाच्या देवघरात. आता देवाचं दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यानंतर मग परत बाहेर येऊन मग बाकीची मजा करूया. आणि गर्दी बघा किती आहे, कारण आता दहा मिनिटात देव विसर्जनासाठी निघणार आहे वाजत गाजत, त्यासाठी. बघा किती सुंदर असं दर्शन झालेलं आहे देवाचं.
महादेव. मॅक भाऊ भेटलेला आहे.
भाऊला सबस्क्राईब करा आणि भाऊचा कव्हर एकदम हटके, दारूची बाटला घेऊन फिरतोय कव्हर वरती, बॅक कव्हर वरती, खूप भारी आहे. कसं वाटला सोहळा तुला?
एक नंबर, एक नंबर.
आला त्याच्या पहिला पण खूप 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 मजा येते. आणि आता विसर्जन सोहळा जेव्हा सुरुवात होईल ना तेव्हा आम्ही बोलतो ते पण आम्हाला बोलता येणार नाही, कारण का पूर्ण गच्च भरलेला असेल. तर चला भाऊजी चॅनलला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप चांगले चांगले व्हिडिओज बनव. चल, हर हर महादेव, गैरीनाथ वस्ताद की.
चल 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 महादेव जय. ना आमच्या अंगावर सोडा तुम्ही. हा.
देवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही आलो इथे. हे बघा जेट्टीवर आले. भाऊ बाजूला बाजूला बॉम्ब फोडायला घेतलं बघा आम्ही.
हे तुझ्या बॉम्ब फोडाल
हे नाही दिसत नाही, नाही दिसत नाही.
कमरिया.
बस ना, आम्ही पण बसलो ना.
निघला आताशी निघले मगाशी.
हे पल पल पल.
हे तुझ्या चायच दिला.
आम्ही आहे बघा दिवाळीच्या जेट्टीवरती ना. भाई बघा आपला खतरो के खिलाडी. मी पेटवतो ते म्हणजे.
काल पण पण फायर, आज पण फायर.
आता बघा फुल धुडकूस चालू आहे, कारण देव विसर्जनासाठी निघाले. आणि बघा आता फटाके बघा किती फोडायला लागले.
जय जय
बहिरीदेव वसतात की
जय.
गाजताय सोला. चला चला आता चला,
तर गाईज आम्ही आता निघालोय दिवाळे गावाच्या बाहेर.
चाललो चाललो जरा बाहेर थांबतो, रेस्ट करतो.
हा न गर्दी बघा, गर्दी आहे पीठ बैरी देवाशी.
जाम गरम होते, जरा बाहेर थांबून परत येऊ वाटलं.
आता आम्ही निघालोय घरी जायला ना. जी टी कॉन्टिनेंटल धीरज बदमाशच्या हातामध्ये. आता रुद्राबाई बोलते का तू चालव. तर आता चला जेवायला काहीतरी थांबू आम्ही आता मध्ये, मग जेवताना तुम्हाला भेटतो. आणि गाडीचा आपला एक्झॉस्ट बघा, थांबा तुम्हाला दाखवते मी. पब्लिक अख्खी गाडीला बघते आपले, कसा काम आहे बघा आपला. तर आता जेवायला थांबल्यावर तुम्हाला भेटतो गाई. चला,
ए इकडून जावं तर आहे वाईन.
काही लोकांना लागले ताण, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे इथे. तर आता जी टी मी चालवतोय. भाई काय बोलतो, मजा आली का नाही?
काय नाही, पहिला वर्ष होता, एक्सपिरियन्स लय भारी होता. आता सर्व वर्षी येणार मी. एकदम भारी एक्सपिरियन्स होता. तुम्ही पण या, तुमच्या मैत्र मैत्रिणी रिलेशन सर्वांना घेऊन या. एक नंबर होता भाई, दरवर्षी येणार.
ना आपली जी टी कशी आहे?
आमची इथे एक नंबर आहे भाई.
पब्लिक रिॲक्शन भाई अशी आहे ना गाडीची, पब्लिक अशी बघते ना गाडीला. एक्झॉस्ट एक नंबर आहे ना गाडीचा, फुल एकदम सुपर बाईक सारखा, कारण डबल एक्झॉस्ट गाडी आहे. हे बघा, आता रुद्राबाई कंटाळला गाडी चालून, आता मी चालवतोय. तर आता आम्ही चाललोय जेवायला कुठेतरी. आता मध्ये आम्ही थांबू, जेवायला बसू, त्याच्यानंतर मग घरी जाऊ, मग परत संध्याकाळी आपण बाहेर येऊया. चला गाईज, तुम्हाला भेटतो आता ढाब्यावर जाऊन मी. तर बघा गाईज, आता आम्ही आलोय बालकुमला. आपले भाऊ लोक आहेत मागे, तर ते लोक आल्यावर आपण जाणार आहे जेवायला ढाब्यावरती. मग गाडी फुल तापले अशी, इथं चिकनचा तुकडा ठेवला, लगेच भुजिंग होईल भुजिंग.
आता आलेलो आहे ढाब्यावरती जेवायला. ढाब्यावर तंदूर बंद झालेला आहे, म्हणजे भट्टी बंद झाली आहे, तर रोट्या बिट्या भेटणार नाही. तर आता इथून निघतो, दुसरीकडे जातो ना. बघा पाऊस किती जोरात आलेला आहे गाईज. पाऊस काय जायचं नाव नव्हतं घेत, तेवढंच झाला कालोख ना. आता बघा चायनीज खायला बसलो इथं, चायनीज खाऊया, जाऊया घरी गाईज.
तर गाईज खाऊन झाल्यानंतर आता चाललेलो आहे घरी, कारण सकाळपासून गेलो होतो. आता वाजले काहीतरी पावणे आठ झालेले आहेत. तर आता घरी जाता जाता घरच्यांना काहीतरी नाश्ता घेऊन जाऊया. आपण तर काय बाहेर खाल्ले जाऊ, घरच्यांचा पण विचार करायचा. आता आहे आमच्या पुलावरती पोहोचेल मी, बघूया आता नाश्ता काहीतरी घेऊन जाऊया घरी. आपल्या मम्मी काकू दीदी त्यांच्यासाठी बाहेर.
गावात आता पाणीपुरी घ्यायला, तर भैयाला सांगितले पार्सल करायला, करते तो आता आपलं पार्सल.
तर काही सकाळपासून गाव फिरल्यानंतर आता आलेलो आहे घरी. ना घरी येऊन आंघोळ वगैरे केलेली आहे. तर आता आपल्या भाऊ लोकांचा परत फोन आलाय, आता बघू परत गेलो तर जाऊया बाहेर, नाहीतर मग घरातच बसेल. काय सिच्युएशन बघून आता मम्मी आता शिव्या घालेल, कारण सकाळपासून घरात नाही तर. आता बघू, तुम्हाला समजेल. जर जाणार असेल बाहेर तर दाखवतो ब्लॉगमध्ये, नाहीतर मग घरी बसून जरा वेळ आता ब्लॉग वगैरे एडिट करत असतो, नाही तर टाइमपास करत बसतो. तर गाईस तुम्हाला बोललो ना का काहीतरी प्लॅन आहे पोरांचा. तो आता फोन आला होता आपल्या भाऊ लोकांचा, बोलता हिरानंदानीला जाऊया. बाई हे लोक घरात का बसून देत नाही ना, मी पण घरात बसत नाही, मम्मी घालते नुसती शिव्या. तर आता बोलतात लाईटिंग बघायला जाऊया. सकाळपासून जस्ट आता घरी आलो होतो, घरात फक्त येऊन आंघोळ केली, जास्तीत जास्त फक्त अर्धा ते पाऊण तास घरामध्ये बसलो फक्त. आता निघालो परत बाहेर हिरानंदानीला जायला. चला आता जाऊ का आता फिरायचे दिवस आहेत, फिरूया. या दाखवतो तुम्हाला आता कोण कोण चाललोय आम्ही ते. पहिला गावात जातो मी जा. सो गाईज आता आम्ही परत चाललेलो आहे हिरानंदनीला. माझ्याबरोबर आहे अभय यश, पुढच्या गाडीवर आहे अमय संदेश, साहिल साहिल ना मंदार नाना. तर आपण चला जाऊया हिरानंदनीला लाइटिंग बघायला. मग आता गाडी चालवताना काही शूट करत नाही, तुम्हाला तिकडे गेल्यावर मी दाखवतो ना. काही आजकाल आम्ही भरपूर क्लिअर बोलायला लागलोय. कसं काम हे बघा, ट्रॅक्टर चालले, ट्रॅक्टर ट्रॅक्टर फवारणी करायला झाले, फवारणी. काहीच काल तुम्हाला रुस्तमजीची लाइटिंग दाखवली होती, तर आज आम्ही आलो हिरानंदनीमध्ये. तर हिरानंदनीची पण लाइटिंग बघा, इथून स्टार्ट झालेली आहे. सोनेरी दिवाळी आहे, सोनेरी दिवाळी हिरानंदनीवाले हिरानंदनीवाल्यांची. तर ट्रॅफिक बघा किती जाम आहे.
हीच बघा आलेलो आहे ना. लाइटिंग बघा, लाइटिंग एकदम गोल्डन गोल्डन जगार मगार.
पोकेमॉन पण बघा.
Enemy spotted.
Happy Diwali.
अचानक भयानक.
फटाका फुटला.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा दहा वेळा कर हॅपी दिवाळी मला तू.
आणि आमचा बघू शकता नवीन एस्थेटिक माणूस, आज त्याला दिवाळी फिरायला आणले आम्ही.
हा कशेलीचा रिक्षा.
हा, तुम्हाला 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 जर हेअरकट करायचा असेल, आता शिकतो बार्बरच्या हाताखाली, तुम्ही हेअरकट करायला येऊ शकता. कॉन्टॅक्ट याचा नंबर लिहून देतो आम्ही, कॉन्टॅक्ट नंबर कमेंट मध्ये.
अभय कशेलीचा रिक्षा आयडिया आहे त्याची. तर चला आता आपण फिरूया. कॉन्सर्ट बिन्सर्ट बंद झाला का रे?
आप सब
काहीच बघा किती पब्लिक आहे इथे.
तुमको सच बोलूं क्या अली भाई, अभी कोई भी आएगा ना बंदा, दादा को सीधा बोलने का, या तो फिर हमारा पगार बढ़ाओ या तो फिर इनका बढ़ाओ, हमारा हटा दो, ताकि ये लोग किधर किधर जाए, बराबर ना?
सगळे फोटोशूट करायला का आलेत ना काय ना काय ना काय ना. आम्ही इथे साईडला येऊन थांबलोय कारण मला काय इंटरेस्ट नाही फोटो बिटो काढण्यामध्ये. हे बघा
मतलब मतलब कैसा मालूम है क्या कि ये लोग भी नासिक विसिक सब चल उधर चले जाए,
एक नंबर लाईट केलेले आहे, एक नंबर, खूप म्हणजे खूप भारी.
आणायला पाहिजे होतं विकायला.
हे बघा या हरवलेले यांना गुगल मॅपने शोधून काढलेलं आहे.
चले जाए.
आया कांदा बटाटा आणायला पाहिजे होतं विकायला.
आणायचे ना मग लसूण बिसून.
हो
बघा आमची गँग कशी फिरते. पोरांना काही कामं नाही, चांगल्या घरामध्ये बसलेलो घेऊन आलेत मला बाहेर.
हो ना.
ना तर मी फिरतच नाही, घराच्या बाहेर नाही निघत असा. नाही याला काय झाले, उलटा चालते काही.
पॅरालाइज.
पोरांना खायचे आईस्क्रीम. तर बघा इकडं आलेत सगळे. आता आम्ही आलोय वसंत विहारला. आईस्क्रीम आता त्यांचा चालले कुठल्या दुकानात जायचा, अप्सरामध्ये जायचा का आईस क्लबला जायचा, आता डिसाईड करतील. मग जातो आम्ही आईस्क्रीम खातो. मग नानीचा बड्डे आहे, जाताना केक घेऊन जायचा आहे. केक घेऊ, गाडीत पेट्रोल टाकू, मग आपापल्या घरी जाऊ. कारण वाजलेत पावणे बारा. बघू यांचा काय ठरते आता. तर काय ठरलं आता?
काही जिथे चांगले आयटम असतील तिकडे आईस्क्रीम खावायचे असं पोरं बोलतायत.
आईस्क्रीम खायला आले आपण.
हे व्हिडिओ मध्ये घेतलं फालतोय यो.
यो आवाज बघा कसा काढतो, चिर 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 आवाज.
नाही घेऊ नको का, घेऊ नको, तोंडावर ताबा ठेव ना.
एकदा आवाज काढ आपला.
बाईनी मारले शॉर्ट्स.
घरी काय
मार परत मार, तकेला मारते, तकेला घे, मार ना, मार
घरी जात असाल तर मी ना आईस्क्रीम घेतला असं करायचं.
तर गाई हा टकेला बघा कसा मारतोय वन शॉट मध्ये पॅक. तो बघा तो बघा.
काय चालले बघा, मी बाहेरून बघतोय नुसतं शॉर्ट्स वर शॉर्ट्स मारतात. जामून शॉर्ट्स ना कसले सीताफलचे ना काय ना काय. ना आमचा बघा कपल्स. मला नको आईस्क्रीम.
घे ना रे, असा लाजू नको रे, माझा भाऊ आहे ना तो, घे.
तुम्ही काय घेतला रे? आणि आणि
फणस. तर गाईज बघा, शॉर्ट्स मारतोय, मला बोलतोय आग लाव, म्हणजे तकेला बिघडलेला पोरगा आहे, तकेला पिते.
पर पर्प आपला परकर आपला पर्पलवाला पर्पलवाला टाकीला मी ते.
पी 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 थंडा पिते का असा शॉर्ट?
नाही रे, अरे हे आंबट आहे ते.
मग असा मार शॉर्ट. अरे असा जोरात अक्का.
जोरात नको नाकात बिकात जायला.
One sip down, one sip down. आ शिकला.
हे थांब थांब, कॅडबरी करा आताची.
आज जामून शॉट मारले, उद्या तकेला पी. नाम रोशन कर का. महिने आणलेले गोवा माझ्यासाठी.
ए पहिला खाऊन बघ कसा पहिला खाऊन बघ, बरोबर आहे का?
थांब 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 जरा थांब बाबा, बाबा थांबा. ए, या नको थांब.
थांबा, अजून एक घ्या.
मामाच्या गोवाला जाऊया.
हे हा भारी लागते, घे ना अजून एक.
या स्वतः.
अरे मी खायच्या आधी तुम्ही गायब करशाल वाटतं. ए, थांब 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 थांब.
तुला खायचं आहे तर खा, नाही तर ब्लॉग बंद कर.
आईस्क्रीम जाम पटले सगळ्यांना. हे बघा डबल मागवले अजून एक. हे बघा
ओरिजिनल पेरू आहे ना?
चम्मच नुसतं दिलं ना, भारी आहे, भारी आहे.
आवडले सगळ्यांना पेरू. बघू,
पेरू आहे टाकेला बिकेला.
हे बघा.
हे बघा, आम्ही आता हे गोवाचा आईस्क्रीम खातो.
हे बघा, हे बघा, आता आम्ही का हा, आता आम्ही काम काढतो.
गोवा, मामाच्या गोवाला जाऊया.
आता आम्ही काम काढतो. आता आम्ही काम काढतो.
रात्रीच्या टायमाला पण लाईन बघा किती आहे पेट्रोल भरायला, खतरनाक लाईन आहे. बाई लोक गेलेत केक आणायला, त्यांना बोललो तोपर्यंत मी पेट्रोल भरतो. बघा बेकार एकदम. कधी नंबर यायचा आपला ना, बारा वाजून गेले. हे बघा बारा वाजून आठ मिनिटं झाले. गाडी दिसते का तुम्हाला? हे बघा मम्मी घालते फोन करून शिव्या. चला आता फटाफट जायचंय घरी आपल्याला. तर गाईस टाईम बघा काय झाला टाईम. ना आलेलो घरी. तर चला आजच्या दिवसाचा फिरून बिरून झाला, बसलो आता पाणी पित. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग आपण करू इथेच एंड. तर भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.